मुळात आधी कोकणसाद चॅनलला आता 10 वर्ष पूर्वी होत आहेत आणि तो वर्धापन दिन 10वा साजरा होतो. याबद्दल माझे आणि माझ्या परिवाराकडून आणि कणकवलीकरांकडून अतिशय मनपूर्वक शुभेच्छा. कारण कोकणसाद हा चॅनल आमच्या वैयक्तिक राजकीय लोकांचाच नव्हे, पण कुटुंबाचा, आमच्या मित्रपरिवाराचा आणि सर्वांचा, म्हणजे खऱ्या अर्थाने कोकणी माणसाचा अतिशय जिव्हाळ्याचा आणि घरगुती चॅनल आहे. कारण आजपर्यंत कोकणसादने नुसती राजकीय नव्हे तर विकासात्मक गोष्टी असतील, क्रीडा क्षेत्रातील असतील, सायंटिफिक क्षेत्रातील असतील किंवा इतर विविध कलागुणांना, म्हणजे सांस्कृतिक क्षेत्र असेल, कोकणचं कल्चर असेल, इतर अनेक गोष्टी ह्या आपल्या माध्यमातून आम्हाला कोकणी लोकांना किंवा त्याच निमित्तानं महाराष्ट्रातील लोकांनासुद्धा आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांनासुद्धा आपल्या चॅनलने आम्हाला दाखवल्या, आमच्या परिवारांशी आपण जुळलात आणि त्याबद्दल विशेष करून मी स्वतः तुमचा आभारी आहे. आणि अशा विविध जर आपण कोकण बदलतं कोकण या बाबतीत नेहमी लक्ष दिलात आणि त्या बाबतीतलं कोकणाचा विकास करणारे सर्व प्रकारचे जे घटक आहेत त्यांना आपण वेळोवेळी तुमच्यामुळे मार्गदर्शन लाभलं आणि या मार्गदर्शनाचा फायदा आपण कोकण बदलत्या कोकणामध्ये किंवा बदललेल्या कोकणातून आपल्या मार्गदर्शनाखाली म्हटलं तर वावगं ठरणार नाही, असं आपण सर्व लोक, सर्व क्षेत्रातील मंडळी ही करत आहे. आणि म्हणून कोकणसाद हा चॅनल नुसता चॅनल नसून कारण कोकणाच्या विकासाचा एक मार्ग आहे असं मी या निमित्ताने सांगेन.